अहिल्यानगर शहरात डीजेच्या वापरावर पोलिसांनी प्रतिबंध आणलेला आहे. दहावी आणि बारावीचे बोर्डाचे पेपर लक्षात घेऊन रात्री दहा वाजेनंतर डीजे वाजल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिलाय. सोबतच दिवसा देखील ठरवून आलेल्या आवाजाच्या मर्यादेत डीजेचा वापर करावा असं आवाहन पोलिसांनी केलंय. शहरातील अनेक मंगल कार्यालय आणि लॉन्समध्ये रात्री उशिरापर्यंत डीजे चालवले जातात, त्यामुळे त्याचा नागरिकांना त्रास होतोय. सोबतच विद्यार्थ्यांचे पेपर असल्यानं त्यांना देखील अभ्यासात व्यत्यय येतोय. त्यामुळे नागरिकांच्या येणाऱ्या तक्रारी लक्षात घेता पोलिसांनी कठोर भूमिका घेतली आहे. मात्र मंगल कार्यालय चालकांची यात कोणत्याही प्रकारची चूक नसते असं म्हणत मंगल कार्यालय चालकांनी या निर्णयाला विरोध केला.
कडे कोणत्याच मंगल कार्यालयाचे डीजे नाहीयेत. हे डीजे ज्याच्याकडे लग्न आहे ते बाहेरून आणतात आणि याच्यात विनाकारण मंगल कार्यालयाला का त्रास देता तुम्ही? म्हणजे अं, चुकी एकाची आणि शिक्षा एकाला, जखम मांडीला इलाज शेंडीला, असा प्रकार पोलीस स्टेशनचा आहे. त्यांनी ते डीजे वाल्यांवर गुन्हे दाखल करा.
रात्री दहा वाजल्याच्या नंतर जर कुठेही साऊंड सिस्टीम चालताना आढळली तर संबंधित मंगल कार्यालयाचे मालक, चालक, जर लग्न असेल तर वधू, वर, वधूचे वडील, वराचे वडील आणि संबंधित जे साऊंड सिस्टीमचे जे मालक असतील ते आणि त्यांचे चालक या सर्वांवर गुन्हे दाखल केले जाणार आहेत.